स्मिता पाटीलवर भयंकर प्रेम आहे, म्हणजे मी सांगू शकणार नाही इतकं प्रेम आहे. शी is the reason ज्याच्यामुळे मी आज ॲक्ट्रेस झाले. मला अभिनेत्री व्हायचं होतं आणि smita patil यांना ट्रिब्यूट त्याचा परफॉर्मन्स होता आणि मला विचारलं आणि without like a fraction of second मी हो म्हणाले. सकाळी फक्त मला एक तास मिळाला रिहर्सल करायला, कारण कोरिओग्राफरने मला मोबाईलवर रिहर्सल पाठवली होती आणि स्पेसिफिकली ह्या परफॉर्मन्समध्ये मला अजिबात चुकायचं नव्हतं, because काय म्हणतात, माझं एक देणं जे लागतं ना, माझं एक देणं या रंगभूमीला आहे, माझं एक देणं smita patil यांना सुद्धा आहे. सो मला चुकायचं नव्हतं आणि खूप मनात धाकधूक होती की यार प्रॅक्टिस नाही झाली आहे, रिहर्सल नाही झाली आहे. आज जे काही 10 सेकंदाच्या रील्सचा जो एक trend आला आहे, 10 सेकंदाच्या रील्सवर dance करणं आणि स्टेजवर येऊन असंख्य लोकांसमोर न चुकता 5 मिनटं परफॉर्म करणं, एव्हरी स्टेप लक्षात ठेवून, with the same energy, with the expressions and everything, it is way too difficult.
trend. मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. 100वं अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन आणि त्यानिमित्तानं आपण विविध कलाकारांशी गप्पा मारतोय, विविध परफॉर्मन्स होत आहेत आणि आताच धम्माल परफॉर्मन्स झालाय तो पूजा सावंतचा आणि परफॉर्मन्स नंतर लगेच आपण तिला गाठलंय. इतकं सुंदर आहे आउटफिट, मला खूप आवडलंय आणि छान झाला परफॉर्मन्स, इतकी छान उत्कृष्ट दाद मिळाली.
Yes, thank you,
How was the feeling?
thank you, thank you so much Prerna. आणि हा परफॉर्मन्स माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल होता, कारण माझं स्मिता पाटीलवर भयंकर प्रेम आहे, म्हणजे मी सांगू शकणार नाही इतकं प्रेम आहे. शी is the reason ज्याच्यामुळे मी आज ॲक्ट्रेस झाले. मला अभिनेत्री व्हायचं होतं आणि smita patil यांना ट्रिब्यूट त्याचा परफॉर्मन्स होता आणि मला विचारलं आणि without like a fraction of second मी हो म्हणाले. मी काही विचारलं नाही काय आहे काय आहे. तिन्ही गाणी जैत्रे जयची होती आणि म्हणून हा आउटफिट आहे माझा. आणि मला नेहमी वाट बघत असते की मला हा आउटफिट कधी घालायला मिळतोय, मग ते फोटोशूट असो किंवा परफॉर्मन्स असो किंवा काही असो. सो एक कलाकार म्हणून आज मी खूप जास्त समाधानी आहे.
Super. आणि natyasanmelan तेही 100वे, म्हणजे या ऐतिहासिक क्षणाला आपण सगळे अनुभवतोय आणि त्याच्यात परफॉर्म करणं.
I know. येस. आणि खरं सांगू का, खूप लास्ट मिनिट ठरलंय. उगाचच मी सांगायचं म्हणून सांगत नाही आहे, पण जराही रिहर्सल झाली नव्हती माझी. मी आज मुंबईवरून इथे आले पिंपरी चिंचवडला. सकाळी फक्त मला एक तास मिळाला रिहर्सल करायला, कारण कोरिओग्राफरने मला मोबाईलवर रिहर्सल पाठवली होती आणि स्पेसिफिकली ह्या परफॉर्मन्समध्ये मला अजिबात चुकायचं नव्हतं, because काय म्हणतात, माझं एक देणं जे लागतं ना, माझं एक देणं या रंगभूमीला आहे, माझं एक देणं smita patil यांना सुद्धा आहे. सो मला चुकायचं नव्हतं आणि खूप मनात धाकधूक होती की यार प्रॅक्टिस नाही झाली आहे, रिहर्सल नाही झाली आहे. जनरली मी 2-3 दिवस खूप रिहर्सल करते आणि मग ॲक्ट असतो माझा, बट आज पहिल्यांदा असं झालं आणि टचवूड छान झाला परफॉर्मन्स.
म्हणजे smita patil यांचे चित्रपट, गाणी या सगळ्या गोष्टी बघत आपण म्हणजे अभिनेत्री म्हणजे त्यांना बघून अभिनेत्री व्हावं असं वाटतं आणि या सगळ्या गोष्टी असतात. पण तुझ्यासाठी त्यांचे चित्रपट असतील किंवा गाणी असतील, त्यांचे विविध डायलॉग्स असतील, या सगळ्या गोष्टी तुझ्यासाठी त्या कशा आहेत?
त्यांचे चित्रपट बघणं किंवा मला फार असं ना टेक्निकल नॉलेज नाही आहे की ह्यांचा हा चित्रपट ह्या साली आला आहे किंवा हा कुठला चित्रपट आहे त्यांचा, या चित्रपटाचं नाव काय, हे टेक्निकल मला फार अभ्यास नाही आहे त्याचा, मला नावं लक्षात नाहीत. पण smita patil यांना ऑब्झर्व करत राहणं, यांना बघणं, त्या कशा डोळ्याने हा म्हणजे अभिनय करत होते, त्या काय काय पद्धतीने त्यांनी हा सिनेमा निवडला असेल, हा माझा अभ्यास आहे. सो तू आज मला विचारशील की मला जन्मदिवस सांग त्यांचा किंवा हे सांग, तर ते खूप टेक्निकल आहे माझ्यासाठी.
अगदीच, अगदीच.
माझं वेगळ्या प्रकारचं प्रेम आहे smita patil यांच्यावर आणि त्याच्यामुळे मी oh God, I can, oh I don't know what to say. आज परफॉर्मन्स छान झाला आहे आणि हां म्हणजे खूप समाधानी आहे आता.
<chuckles> पण तू अनेक परफॉर्मन्स करते, मला वाटतं ही फिलिंग सगळ्यात वेगळी असेल आणि फर्स्ट फिलिंग असेल ना तुझ्यासाठी?
ॲब्सल्युटली येस. आणि 100रावं अखिल भारतीय मराठी natyasanmelan आहे, कसं मिस नाही करणार एक मराठी मुलगी म्हणून. मी म्हटलं नाही, मी करणार आणि दोन्ही योग छान जुळून आले, म्हटलं चला करूया.
<chuckles> पण स्टेजवर, मंचावर नृत्य सादर करणं ही फिलिंग तुझ्यासाठी काय पद्धतीची असते? एक ऊर्जा असते, म्हणजे चित्रपटांच्या माध्यमातून आम्ही तुझा अभिनयही बघतो, पण नृत्य करणं हे समाधान असतं आणि तू आवर्जून प्रत्येक कार्यक्रमाला ती संधी सोडत नाहीस. <chuckles>
आणि डिफिकल्ट असतं, म्हणजे आज जे काही 10 सेकंदाच्या रील्सचा जो एक Trend आला आहे, 10 सेकंदाच्या रील्सवर dance करणं आणि स्टेजवर येऊन असंख्य लोकांसमोर न चुकता 5 मिनटं परफॉर्म करणं, एव्हरी स्टेप लक्षात ठेवून, with the same energy, with the expressions and everything, it is way too difficult.
अगदी. trend.
त्यामुळे अनेक जण जे म्हणतात की dance किंवा परफॉर्मन्सेस आणि मग dance करते, नाही, तुम्ही फक्त 1-1.5 मिनटं मला पूर्ण कोरिओग्राफ dance न विसरता करून दाखवा. त्याच्या मागे अत्यंत चिकाटी आहे, प्रॅक्टिस आहे, डेडिकेशन आहे. सो कुठल्याही कलेला मला नाही वाटत आपण कमी लेखायला पाहिजे.
अगदी.
सो हे माझ्यासाठी मी पूजा करते, मी नृत्याची पूजा करते. मला वाटतं की ही माझी देवपूजा आहे त्या नटराजाच्या पायी. सो मला आवडतं, मी सोडत, मला जेव्हा कळतं की dance परफॉर्मन्स आहे आणि आवडीचं गाणं आहे, हमखास हो म्हणते.
ते कितीही डिफिकल्ट असलं ना, तू सहजतेने ते परफॉर्म करते आणि समोरच्यांना तो आनंद मिळतो आणि ते त्या
गणपती बाप्पामुळे, माझं ना काही नाही, ते वरून आलंय.
बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया.
<chuckles> शुभेच्छा तुला, खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much Prerna.
Thank you so much.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.